जय शिवराय. रोजच्या प्रमाणे आपल्या आणि आपल्या परिवाराच्या पोटापाण्यासाठी कामावरती निघालेल्या चाकरमान्यांवरती नियतीने घाला घातला. अंगावर शहारे आणणारी आणि डोकं सुन्न करणारी घटना सोमवार दिनांक नऊ जून रोजी घडली. गच्च भरलेल्या आणि परस्पर विरुद्ध दिशेने जाणाऱ्या दोन लोकल गाड्या मुंब्रा आणि दिवा स्थानकाच्या दरम्यान एका वळणावरती वेगाने धावत होत्या. या दोन ट्रॅक मधील अंतर कमी आहे आणि एका गाडीतील प्रवाशाची बॅग दुसऱ्या गाडीच्या दरवाजात लटकत असलेल्या प्रवाशांना लागली आणि यामुळे चालत्या लोकलमधून तेरा प्रवासी खाली पडले आणि त्यातील चार जणांचा मृत्यू झाला. बाकीचे लोक गंभीर जखमी आहेत. या दोघा जणांची प्रकृती चिंताजनक असून त्यांना खाजगी रुग्णालयामध्ये हलवण्यात आलं आहे. असे अपघात घडू नयेत यासाठी राज्य सरकारची भूमिका काय आहे हे सांगताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हणाले ते ऐका.
त्या प्रमाणात आपल्याकडे एसी ट्रेन द्यायची आणि या दरवाजेवाल्या एसी ट्रेन द्यायच्या आणि एसी ट्रेन देताना भाडं न वाढवता त्या एसी ट्रेन द्यायच्या, अशा प्रकारचंही त्या ठिकाणी केंद्रीय रेल्वे मंत्र्यांनी त्याचा प्लॅन तयार केलेला आहे.
कशी माणसं राहतील, आतमध्ये गुदमरून मरतील. किती गर्दी असेल कल्पना आहे का तुम्हाला?
लगेच दरवाजे लावले तर लोक गुदमरतील. आता एवढं सरकारला समजतं डिझाईन करताना की जर दरवाजे लावले तर व्हेंटिलेशनची व्यवस्था करावी लागेल, बिना व्हेंटिलेशनचे तर दरवाजे काही सरकार लावणार नाही. म्हणजे तेवढं तर निश्चितपणे डिझाईन डोकं हे सरकारकडे आहे.
मुंबई उपनगर रेल्वे गाड्यांच्या मध्ये वातानुकूलित यंत्रणा त्याच दरामध्ये देता येईल का याचा केंद्रीय मंत्र्यांनी प्लॅन केलेला आहे. आताच्या गाड्यांमध्ये जर स्वयंचलित दरवाजे बसवले तर आतमध्ये हवा खेळती राहणार नाही हे आम्हाला समजतं, असंही त्यांनी सांगितलं. अर्थात या सगळ्या गोष्टींच्या मध्ये कुठेतरी थोडंसं वैफल्यग्रस्तपणा मला जाणवला. देवेंद्र फडणवीस हे राज्याचे नेते आहेत आणि खरं तर या प्रश्नावरती केंद्रीय रेल्वे मंत्र्यांनी बोलायला हवं होतं, पण ते बोललेले नसल्याच्यामुळे देवाभाऊंवरतीच ही जबाबदारी येऊन पडलेली आहे. आता ज्या दिवशी हा अपघात झाला ना त्यावेळी रेल्वे आणि आपल्या मुंबईचे खासदार पियुष गोयल यांनी कोणतीच प्रतिक्रिया दिली नाही. त्यांनी केवळ हे सांगितलं की जनसंपर्क अधिकारी बोललेले आहेत. बघा, निवडून यायचं मुंबईतून, उपनगरी रेल्वेचा महसूल पळवायचा केंद्राने आणि त्या बदल्यामध्ये मुंबईला ठेंगा दाखवायचा, हे वर्षानुवर्ष सुरू आहे. रेल्वे प्रवाशांचे हाल काही केल्यास संपत नाहीयेत हेच खरं. जेव्हा एखादा अपघात होतो त्यावेळेला खडबडून जागा व्हायचं आणि उपाय शोधायला लागायचं हे कधीतरी थांबायलाच हवं.
हा अपघात डाऊन मार्गावर सकाळच्या गर्दीच्या वेळी मुंबईकडे येत असलेल्या रेल्वेमध्ये घडला. कसाऱ्यावरून येणाऱ्या लोकलमध्ये क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी चढल्यामुळे हा अपघात झाला असावा. मध्य रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी डॉक्टर स्वप्नील नीला यांनी सांगितलं की येत्या कालावधीमध्ये वातानुकूलित लोकल्स अधिक प्रमाणात वाढवण्याचा निर्णय घेतला जाईल. तसेच जो अपघात घडला त्याची चौकशी करून जे निष्कर्ष येतील त्यावर भविष्यामध्ये योग्य तो निर्णय घेतला जाईल. दरम्यान एक प्रवासी तुषार भगत यांनी ही गाडी टिटवाळा स्थानकामध्ये पकडली. त्यांच्या डोक्यावरती आणि पायाला जबर मार लागलेला आहे. त्यांनी सांगितलं की नक्की काय झालं हे आम्हाला समजलंच नाही. एक ट्रेन बाजूच्या मार्गावरून पास होत होती आणि एका वळणावर दरवाजामध्ये दाटी दाटीने उभ्या राहिलेल्या लोकांचा तोल जाऊ लागला. त्यांनी स्वतःला वाचवण्यासाठी आम्हाला पकडायला सुरुवात केली, पण आम्ही सगळेच जण खाली पडलो. त्यानंतर काय झालं हे मला समजलेलं नाही. मुंबईतील घरांचे चढे दर न परवडल्याच्यामुळे अनेक जण कल्याण, टिटवाळा, कर्जत, कसारा, पश्चिम रेल्वेच्या वसई विरार पर्यंत पोहोचलेले आहेत. चांगली नोकरी नसल्यामुळे पोटाची खळगी भरण्यासाठी नाईलाजाने लटकत प्रवास करतात. रेल्वे रुंदीकरण, चांगल्या दर्जाच्या लोकल्स, अगदी वातानुकूलित गाडीही आली, पण गर्दीवरती काही उपाय शोधता आला नाही. मृताच्या वारसांना पाच लाखाची मदत दिली जाईल आणि त्यानंतर पुढचा अपघात होईपर्यंत हे सगळं असंच सुरू राहील. गर्दीच्या वेळा टाळण्यासाठी कामाची वेळ लवचिक करावी असा मध्यंतरी प्रयत्न झाला, पण जोपर्यंत अपघात होत नाही ना, कुणाचे जीव जात नाही ना, तोपर्यंत प्रशासनाला जाग येत नाही, हेच खरं. एसी लोकल प्रमाणे स्वयंचलित दरवाजे साध्या गाड्यांनाही असावेत आणि त्याची अंमलबजावणी ही लवकरात लवकर व्हावी ही अपेक्षा. कल्याण ते कर्जत आणि कसारा यामध्ये ट्रॅक वाढवले तर फेऱ्या वाढू शकतील, पण याहून महत्वाची गोष्ट म्हणजे आता ज्या गाड्या चालवल्या जातात ना, त्या जरी वेळेवरती धावल्या तरी गर्दीवरती थोडाफार का होईना नियंत्रण नक्की मिळवता येईल. आम्ही तिघे ड्रायव्हर आहोत असं सांगणाऱ्या नेत्यांनी कधीतरी प्रवासी बनून त्यांच्या समस्या जाणून घेण्याचे कष्ट घ्यावेत. अन्यथा वैष्णवीच्या आत्महत्येच्या नंतर समजतं की महिला आयोगाची पदं रिक्त आहेत, भ्रष्टाचाराचे आरोप असणारे सुपेकर रुबाबात फिरतात. हे चित्र कधीतरी बदलणं गरजेचं आहे. रेल्वे प्रकरणामध्ये मनसेने ठाण्यामध्ये मोर्चा काढून प्रवासी सुरक्षिततेचा प्रश्न हाती घेतलेला आहे. देवाभाऊ, जनतेच्या सहनशीलतेचा अंत बघू नका. आपण संवेदनशील मुख्यमंत्री आहात, त्यामुळेच सर्वसामान्य जनतेला कामावर जाण्यासाठी तरी सुरक्षित व्यवस्था कराल ही अपेक्षा. पण तुम्हाला काय वाटतं की सगळ्या गाड्या वातानुकूलित करणं शक्य आहे का? साध्या दरात ही सेवा देण्याचा विचार करतोय या म्हणण्यामध्ये खरोखरच काही तथ्य आहे का? का अपघात झाला की जनमत बिथरू नयेत यासाठी ही वरवरची मलमपट्टी आहे? आपल्या प्रतिक्रिया जरूर कळवा. आजच्या भागामध्ये आपण इथेच थांबू. अपघातामध्ये जखमी प्रवासी लवकर बरे होवोत ही प्रार्थना आणि दिवंगत मंडळींना Info-Motiv चॅनेलच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली.